राज्यातल्या सर्वच जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयांमध्ये कॅन्सरचं निदान आणि उपचार करणारी अद्ययावत यंत्रणा उभी केली जाणार असून येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबाबतचा निर्णय होणार आहे, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. या रुग्णालयामध्ये कॅन्सरच्या उपचाराचे L1, L2 आणि L3 अशा पद्धतीचं वर्गीकरण असणार आहे, असंही मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. सांगली जिल्ह्यातील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामधील शस्त्रक्रियागृह फेज 2, ग्रंथालय आणि DSA machine याचे लोकार्पण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच STP plat भुयारी योजना कार्यारंभ तसेच वसतिगृह, आंतररुग्ण, बाह्यरुग्ण विभाग दुरुस्ती कार्यारंभ यावेळी करण्यात आला. याप्रसंगी मंत्री हसन मुश्रीफ बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील होते. पुढील 2 वर्षात ग्रामीण भागातील रुग्णांना उपचारासाठी मुंबईला जावं लागणार नाही, यासाठी सर्वच जिल्ह्यातील शासकीय रुग्णालय सोयीसुविधा निर्माण करून अद्ययावत केली जातील, असं सांगून मंत्री हसन मुश्रीफ पुढे म्हणाले, मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील जागा महाडला दिली जाऊ नये. वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयासाठी ही जागा उपलब्ध राहावी याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात आलं, अशी माहिती मुश्रीफ यांनी यावेळी दिली. यावेळी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार इद्रिस नायकवडी, जनसुराज्य समित दादा कदम, भाजपाचे मकरंद देशपांडे, मनपा आयुक्त सत्यम गांधी, जिल्हा परिषदेच्या CEO तृप्ती धोडमिसे, मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे आणि डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, विद्यार्थी आणि कर्मचारी उपस्थित होते.